नमस्कार मंडळी, आज शनिवार 13 एप्रिल, आज चाकणचा बैल बाजार आहे. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. पाहुणं कुठला आहे भाई?
बोरचा.
बोर. काय सांगायला?
सांगायला 60,000 रुपये.
60.
चौसा आहे दाताला.
7,000. चौसा आहे. छकडीचा आहे का?
हा, छकडीचा.
कोणत्या खांदी बोलतो?
दोन्ही कांदे पळतो.
दोन्ही खांदी. कोणती ती जात याची?
आपला सलगर किल्ला मध्ये
सलगर किल्ला आहे का? कितीपर्यंत मागतात?
मागतात आतापर्यंत गेल्या 35-40 पर्यंत मागून.
35-40 का? काय अपेक्षा आहे मग?
अपेक्षा आपली 50-45 पर्यंत गेला पाहिजे.
शेतकरी का?
शेतकऱ्याचं.
मोबाईल नंबर आहे ना?
घ्या की 8421009768.
एकच आणला होता का?
दोन आणली होती, एक गेला.
एक गेला. पाहुणं कुठला आहे हो? बैल कुठला आहे? वडच. काय सांगायला? 60. कसं आहे दाताला? 6 दाती आहे का? शेतकरी आहे का? कसं आहे शेती कामासाठी गाड्या सगळ्याला.
सगळ्या चालू आहे.
कितीपर्यंत मागतात?
त्याला आता 35ला माहिती.
35ला मागतात. मग काय अपेक्षा आहे?
55-50.
55. जात कोणती ती म्हणले? मोबाईल नंबर आहे ना आपला?
9322824581.
पाहुणा कुठला बैल आहे?
बैल मावळाचा आहे.
मावळाचा आहे. काय सांगायला?
सांगायला त्याचे आहे 30,000 रुपये.
30. कसं आहे हो दाताला?
दातेल दोन जाती.
दोन दाती. कोणती ती जात कोणती ती?
जात ये खिलार.
खिलारमध्ये का? कितीपर्यंत मागतात?
मागतात मग 25ला मागतात, नाही देत.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
40 पर्यंत, 40-45.
मोबाईल नंबर आहे ना?
सांग नंबर, नंबर सांग, सांग ना दादा, सांग मला, सांग गावात सांग नंबर सांग ना.
मोबाईल नंबर सांगा ना.
9673268008.
पाहुणा कुठला आहे हो बैल? बैल कुठला आहे?
मावळातल्या आयरोड.
आयरेवाडी. काय सांगायला? सांग. 30. घरचं आहे का हो? घरचं आहे. कितीपर्यंत मागतात? कितीला मागतात?
25 पर्यंत मागायचं.
25 पर्यंत. शेतकरी का?
हा.
काय अपेक्षा आहे मग?
28 पर्यंत देऊन टाकू.
मोबाईल नंबर आहे ना?
8698163844.
पाहुणं कुठला बैल आहे?
दावडीचा.
काय आहे सांगायला?
सांगायला आहे 35.
35 आहे का? दाताला कसं आहे?
आदत आहे.
कोणती ती जाती?
हा,
जात कोणती?
त्या गावरांमध्येच आहेत आम्ही.
कितीपर्यंत मागतात?
ते मागताना मागतात 25 पर्यंत.
कितीपर्यंत अपेक्षा आहे मग?
देऊ 30-31 पर्यंत देऊ.
30, 30-31 ना? शेतकरी आहे ना?
हो.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9960412921.
त्या टेम्पोच्या मोर. हा, हे बघ इथे, हे बघ.
कुठला आहे बैल?
बैल इथलंच आहे,
गाव कोणतं?
गाव कालापूर.
हा ना, काय सांगायला? सांगायला किती? 50. कोणती ती जात? कोणती ती याची जात कोणती आहे?
जात म्हैसुरी.
गाड्याला पळवलं का?
नाही नाही, पोर आहे अजून आजाद आहे.
कितीपर्यंत मागतात?
45ला सोडू लास्ट.
45 मागतात का? द्यायचा कितीला मग?
50 सांगितले, 45.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
8446987059.
कुठला आहे हो माल? कुठला आहे?
हे कर्नाटक राहण्याचे.
कर्नाटकचा. काय सांगायला?
सांगायला 95.
जोडीचे काय?
जोडीचे.
कोणती ती जात? कोणती ती?
गावठी जिल्ह्यात.
आणि पलीकडच्यांचे काय सांगायला?
त्यांची सांगायला 55.
एकीचे का?
दोन्हीचे दोन्ही.
दोन्हींचे. पलीकडचं
मी आम्ही चाकणला आहे बाळा.
कितीपर्यंत मागतात मग?
काय 40-42 पर्यंत मागत आहे.
काय अपेक्षा आहे?
निदान 45 आले पाहिजे.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9146224529. बैलांची करा बैल आहे मग आला.
पाहू ना, कुठला बैल हा?
हा जतच आहे.
जतचा आहे का? काय याचे सांगायला?
27,000.
27. आदत आहे का? किती महिन्याचं आहे हो? खिल्लारमध्ये आहे का?
हा, किल्लारमध्ये.
कितीपर्यंत मागतात?
हा, 21-22ला मागत यात, त्याला फायनल 27 सांगितले.
कितीपर्यंत मागतात? फायनल 27.
हा.
अजून आणलेत का?
हा, अजून दोन आहे ना, मोठे आदत आदत आहे.
यांचे काय सांगायला दोन्ही?
सांगायला तसं 85 यांची.
जोडीचे का?
हा.
कितीपर्यंत मागतात जोडी?
ही 70ला मागितली.
कितीपर्यंत द्यायची?
फायनल त्याला 45 75.
मोबाईल नंबर द्या ना.
7666289834.
पाहू ना, कुठले बैल?
बैल आहे सांगोला.
सांगोल्याची आहे का?
हा.
चार आणल्यात का आज?
चार.
कितीला मागतात?
ही माग आहे त्या 70ला.
जोडी का?
हा.
पलीकडची 65.
ती 65. हा, पण मी 80 सांगतोय त्यांचं.
80 सांगताय का? कितीपर्यंत द्यायचे ते मग?
ती 70 पर्यंत द्यायची ती पडे.
पलीकडची जोडी 70पर्यंत आणि अलीकडची दोन.
ती बी त्याच लेवलला द्यायची. बापरे बापरे का.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9850541409.
कुठला आहे बैल? घेतलाय का?
हा घेतलं.
कुठून कितीला घेतला?
42.
कुठं चालवलाय?
MP.
MPला चकडीला.
Khandwa से.
बैल आहे का अजून घरी?
हो ना. एक एक
आहे घेतला. चकडीला चालवलाय का? शंकर पाटे का तुमच्याकडे?
शंकर.
कसं आहे चाकणचा बाजार?
बढ़िया है.
याच्या आधी आलते का? याच्या आधी आलते? पाहुणं कुठला आहे बैल?
पहिला आहे रोकल.
काय सांगायला? असं दाता जुळलाय का? शेती कामासाठी का हो? शेती कामासाठी
नाही नाही, गाड्यासाठी गाड्या.
कितीपर्यंत मागतात?
हा, त्यात 45.
कितीला द्यायचं आहे मग?
फायनल तो 55.
55. मोबाईल नंबर आहे ना तुमचा?
मोबाईल नंबर द्या.
7775979454.
मोहिते साहेब, शिवाय तुमचं 5 वर्ष हो, ऐका जरा.
पाहुणं कुठला बैल आहे?
Welcome सेटचं आहे.
आमशेठ. काय सांगायला याचे?
सांगाय 70 आहे.
70. दाताला कसं आहे?
6 आहे.
6 दात. शर्यतीचा आहे का?
चकडी द्या.
दोन्ही खांदी वळतो का?
हा, दुई कांदे.
कोणती ती जात्याची?
म्हैसूर.
कितीपर्यंत मागतात मग?
त्याला मागितलंय 50 पर्यंत मागितलंय.
शेतकरी आहे का? काय अपेक्षा आहे मग?
तर आपल्या अपेक्षा आहे 60 पर्यंत तरी गेला पाहिजे.
60पर्यंत. मोबाईल नंबर द्या ना आपला.
5545942901.
पाहुणं कुठला आहे बाई?
सुतुमरे मावळ.
काय सांगायला?
सांगाय 30 20 हजाराला मागते.
पिसा कोणती ती जात, कोणती ती जात, कोणती ती याची?
हा हे खिलार मध्ये मोडते.
20 पर्यंत मागतात का?
हा
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9921 77 10 83.
किती आणली होती आज?
5 होती, 2 दिले, 3 राहिले.
पाहुणं कुठला आहे बाई?
हा बाई कराडचा आहे.
कराडचा आहे का?
कराड.
काय सांगायला?
सांगायचं त्याचे 55,000.
दाताला कसं आहे?
4 दात.
चार दाती का? कितीपर्यंत मागतात?
45ला मागते.
कितीला द्यायचे?
शेवट 50च्या वर घ्यायचे.
50.
चौथा खोंडे.
मोबाईल नंबर आहे ना?
9921831472.
45ला म्हणायचं, 42ला म्हणते. हा.